आणि सध्या 2 दिवस झाले व्हिडिओ शूट केली नाही, कारण आमची ना थोडीशी कामाची धावपळ चालू आहे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. माझ्यासाठी इथे चहा ठेवला गुळाचा कोरा आणि आज म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. गेली 2 दिवस झाली व्हिडिओ शूट केला नाही मी. आणला का भाजीपाला?
झाला का चहा?
कोरा ठेवलाय मी, तुम्हाला ठेवते दुधाचा.
ये बाय, भाजीपाला घेऊन आलो आणि इंडियन पोस्ट बी दे. हे बघ आता काय काय होम.
मिस्टर गेले होते मार्केटमध्ये, भाजीपाला घेऊन आले. गवार नाही आणली?
गवार होती पण मला ती योग्य नाही वाटली.
फ्लावर, वांगी, टमाटे सर्व आणलंय.
त्या पिशवी.
हो, ढोबळी मिरची ना, शिमला मिरची छान आणली, चांगली आणली.
ते काय झालं, लय मोठमोठे होते म्हटलं आता.
सर्व धुवून घ्यावा लागल. ठेवते मी तुम्हाला चहा झालाय माझा. सध्या रोज पाऊस पडतोय. आमच्याकडे रात्रभर पावसाची बुरबुर चालूच होती. आणि
चांगला पाऊस झाला.
हा ना. चला, चहा माझा रेडी झालाय, थोडासा कोरा चहा आणि इकडे दूध पण टाकलंय. सकाळपासून थोडंसं वातावरण चांगलं निवळलंय, नाहीतर सारखा पाऊस चालू आहे. आणि सध्या 2 दिवस झाले व्हिडिओ शूट केली नाही, कारण आमची ना थोडीशी कामाची धावपळ चालू आहे. शेतात पण धावपळ चालू आहे, घरी पण कामाची खूप धावपळ चालू आहे. त्यामुळे मला आहे ना व्हिडिओ बनवायलाच वेळच मिळाला नाही. आज म्हटलं तुम्हाला सांगू, कारण आज पण मला वेळ मिळतो की नाही, पण म्हटलं चला थोडंफार शूट करू. खूप साऱ्या ताई वाट बघत असतात व्हिडिओची. तर शेतात तुम्ही बघितलं, त्या दिवशी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला की आम्ही भुईमुंगाच्या शेंगा काढतोय, पण शेंगा काढून वाळत घालायला त्याला ऊन नाही, सारखा पाऊस चालू आहे, त्यामुळे ते उघडझाक करावे लागतात सारखं. तर मिस्टर शेतात असतात दिवसभर, ते लक्ष देतात तिकडे. आणि घरी पण थोड्याशा टेरेसवर शेंगा आणून टाकलेल्या आहेत, ज्या वाळलेल्या आहेत थोड्याफार त्या टाकलेल्या आहे वरती, तिथे लक्ष द्यावं लागतं पाण्या पावसामुळे. आणि आमचा आहे ना सध्या मसाल्यांचा आणि लाडूचा जास्त लोड वाढलेला आहे. रात्री तर माझे ना हे खांदे हात सर्वच पूर्णच अंग दुखत होतं लाडू बांधून बांधून बांधून, कारण सारखं असं बांधून बांधून आहे ना हे पूर्ण इथे ताण पडला होता लाडू बांधून बांधून, आणि पूर्ण शरीर माझं आहे ना असं दुखत होतं. तर रात्री मी लवकर झोपून घेतलं, कारण मसाले लाडू सध्या ऑर्डर खूप जास्त आलेले आहे ना, म्हणून मग मी दिवसभर त्याच कामात बिझी राहते. आणि योगिता पण येते माझ्या मदतीला, पण शेवटी आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं असतं, कारण सर्व काही खाण्यापिण्याच्या वस्तू असतात, पदार्थ असतात, तर सर्व काही काळजी घेऊन कराव्याच लागतात, असं दुसऱ्यावरती सोपवून चालत नाही. आणि ह्या गोष्टींमध्ये मी खूप लक्ष देते, कारण प्रत्येक वस्तू चांगली झाली पाहिजे, त्याच्यामुळे मला खूप बारकाईने लक्ष द्यावं लागतं आणि सर्व काही करावं लागतं. म्हणून मग मला आहे ना दुसरं काही शूट करायला जमलं नाही, बाहेर कुठे जायला पण जमत नाही, कारण पाऊस खूप चालू आहे सध्या, त्यामुळे मग पावसात पण मी कुठे बाहेर जाऊ शकत नाही. तर चला चहा पिऊन घेते आधी. चला मिस्टरांचाही चहा रेडी झालेला आहे, या मस्त गरम गरम चहा घ्याय प्यायला. सध्या तरी रोजचा भाजीपाला मला मिस्टरच आणून देत आहे, कारण ते रोज सकाळी ना पोस्ट ऑफिसमध्ये मसाले लाडू पार्सल द्यायला जात असतात, तर येताना मग भाजीपाला पण घेऊन येतात आणि मलाही जायला वेळ मिळत नाही. तर आणल्यानंतर भाजीपाला पहिले स्वच्छ करायचा असतो. इथे मी पाण्यामध्ये थोडंसं खडेमीठ टाकलंय, कारण फळभाज्यांवरती ना बारीक बारीक सूक्ष्म जीवाणू असतात किंवा धूळ असते, घाण असते, जे आपल्याला डोळ्यांना दिसत नाही. 5 मिनटं ह्या पाण्यामध्ये फळभाज्या ठेवायच्या. शक्यतो मी पालेभाज्या पाण्यामध्ये धुवत नाही, कारण त्या लगेच करायच्या असल्या तर धुवायच्या, पण आपल्याला जर फ्रीजमध्ये ठेवायच्या असल्या तर पालेभाज्या निवडून आहे ना थोड्याशा हवेशीर सुकून घ्यायच्या, नंतर त्या स्टोअर करून ठेवायच्या. तर इथं मी सर्व काही फळभाज्या 5 मिनटासाठी पाण्यात ठेवल्या, त्यातलं पाणी पुन्हा चेंज केलं, चांगल्या पाण्यामध्ये परत स्वच्छ धुवून घेते. एका चाळणीमध्ये ठेवायच्या, सर्व पाणी निथळून गेल्यानंतर कॉटनच्या कपड्यावरती सुकत घालायच्या फळभाज्या, सुकल्यानंतर त्या मग फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायच्या. शक्यतो पावसाळ्यामध्ये पालेभाज्यांची आणि फळभाज्यांची खूप काळजी घ्यावी लागते, नाहीतर मग त्या फ्रीजमध्ये जर आपण तशाच ठेवल्या ना तर त्या 2-3 दिवसामध्येच खराब होतात. त्यामुळे मग भाजीपाल्यांची खूप काळजी घ्यावी लागते. आमच्याकडे सकाळपासून पावसाची बुरबुर चालूच आहे. तर हे पायरीवरचं झेड प्लांट आहे ना, बऱ्याच वेळेस मला विचारतात कोणतं आहे, तर याला कुबेरक्षी पण म्हणतात. आणि हे बघा पावसामध्ये माझे सर्व काही कपडे ओले चिम झाले. सकाळी मी टाकले होते वॉशिंग मशीनमधून काढून, आणि राहुल पण उठल्यानंतर आहे ना काहीतरी कामात आहे, तो त्याचं काम करतोय. आता कढईमध्ये इथे मी बाजरीच्या भाकरीचा चुरमा बनवते. एक भाकरी होती जी मी मिक्सरला बारीक करून घेतली. तेलामध्ये जिरं टाकलं, कांदा टाकला कापून. कांदा थोडासा गुलाबी परतवून घ्यायचा. यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं पण टाकली. मिस्टरांना आणि मला आहे ना बाजरीच्या भाकरीचा चुरमा खूप आवडतो. आमच्याकडे याला आहे ना भुगा म्हणतात. तर हे बघा, मिक्सरला मी ना बारीक केल्यानंतर याला थोडासा पाण्याचा हपका मारला, म्हणजे थोडीशी भाकरी ना नरम होते, कारण रात्रीची भाकरी होती. भाकरी जर उरली तर मी असंच बनवत असते. आणि मिक्सरमध्ये मी लसूण, हिरवी मिरची, शेंगदाणे थोडंसं जाडसरच वाटण केलं आहे, खूप जास्त बारीक नाही. कांदा हलकासा गुलाबी रंगावर आला की यामध्ये भाकरीचा चुरमा आणि वाटण टाकायचं. या चुरम्याला आम्ही हळद टाकत नाही, पण तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही हळद टाकू शकता. मला असाच आवडतो बिना हळदीचा. 5-7 मिनटं याला छान असं परतवायचं. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि 5 ते 7 मिनटं ना छान असा तेलामध्ये परतवून घ्यायचा. गरम गरम सकाळचा आमचा हा नाश्ताच आहे, तर नक्की करून बघा, खूप भारी लागतो बाजरीच्या भाकरीचा चुरमा. पुन्हा आमच्याकडे खूप जोराचा पाऊस सुरू झाला आहे. चला, 2-3 दिवसापासून मला आहे ना काही कमेंट्स आलेले आहेत, तर म्हटलं त्या कमेंट्सला आहे ना व्हिडिओमधूनच उत्तर देऊ, म्हणजे सर्वांना समजेल. तर बाप्पांविषयी बरेच प्रश्न आलेले, त्यानंतर पूजाच्या ॲडमिशनबद्दल पण प्रश्न आलेले आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, परवा पूजा आहे ना जालन्याला गेली होती, तर तिची MDची एक्झाम होती. तर एका ताईंची कमेंट आली होती की MDची फीज किती, तर म्हटलं चला सांगू आता व्हिडिओमधूनच. तर तुम्हाला माहितीच आहे, पूजाची डिग्री चांदवडला कंप्लीट केली तिने, होमिओपॅथी डॉक्टर आहे ती. तर तिची 5.5 वर्षाची डिग्री जी असते ना मेडिकलची, ती तिने चांदवडला घेतलेली आहे. त्यानंतर मग ती 6 महिने बेंगलोरला होती नमामध्ये, नमा होमिओपॅथीमध्ये तिने तिथे ट्रेनिंग घेतली. त्यानंतर मग ती नमामध्येच हॉस्पिटलमध्ये जॉईन झाली. तर वर्षभर तिने तिथे जॉब केला, पण आता प्रेग्नेन्सीमुळे तिला बसचा प्रवास करायचा नाही म्हणून ती आता घरी आहे. आणि फोर व्हीलरमध्येच गेली ती जालन्याला सुद्धा, कारण डॉक्टर बोलले फोर व्हीलरमध्ये जायला चालेल तुला, म्हणून मग ती गेली. आता MDचं जे शिक्षण असतं ना, म्हणजे MDची डिग्री, तर ती ना 3 वर्षाची असते. 3 वर्षामध्ये मग आपण थोडी थोडी फीस भरायची असते. तर त्यांनी आम्हाला 8 लाख रुपये सांगितले होते, म्हणजे एकदम काही भरायचे नाही, तुम्ही थोडी थोडी करून 3 वर्षामध्ये टप्प्याटप्प्यात ती भरू शकता. आता प्रत्येक कॉलेजची फीज पण वेगवेगळी असते. आता आम्ही OBC तर आम्हाला 8 लाख सांगितले, कोणी NT ST असेल किंवा ओपन असेल त्यांना वेगवेगळी फीज असेल. तर डिग्रीला कसं आपण डोनेशन भरून ॲडमिशन घेतो, तसं MDचं नाही आहे. MDला ॲडमिशन घ्यायचं असलं किंवा MSला घ्यायचं असेल, सर्जन व्हायचं असेल, तर त्यासाठी आपल्याला एक्झामच द्यावी लागते, तिथे डोनेशन चालत नाही. मग पूजाने एक्झाम दिली होती यावर्षी, ती पास झाली आणि त्यानंतर तिचा नंबर जालन्याला लागला. आता कोणत्या कॉलेजला लागला ते काही मी सांगणार नाही, कारण कॉलेजचं नाव नाही सांगू शकत थोडं सेफ्टीसाठी म्हणून. तर चला आता अजून एक प्रश्न आहे.
बाप्पांविषयी तर असे खूप सारे प्रश्न येत असतात मला की तुम्ही वर्षभरासाठी बाप्पा घरात ठेवता, विसर्जन करत नाही का? आणि वर्षभरासाठी बाप्पांना घरात ठेवायचं असेल तर काय करायचं, म्हणजे काय करावं लागतं? तर जास्त काही विशेष करावं लागत नाही. आता आम्हाला 3 वर्ष झाले बाप्पांना घरात ठेवून. तर पहिल्या वर्षी आम्ही श्रीमंत दगडूशेठ बाप्पा आणले होते. तर पहिल्या वर्षी मी बाप्पांना ठेवलं घरामध्ये आणि नंतर मग माझ्या मनात असं आलं की बाप्पांचं विसर्जन करायचं नाही. म्हणजे आम्ही 10 दिवसाचा बाप्पा घरात आणायचो, दरवर्षी आणायचो. पण मग मला खूप इच्छा होती बाप्पांना घरामध्ये ठेवायची. कायम आईकडे बघायची ना मी, माझ्या माहेरी पण बाप्पांची मूर्ती आहे बघा, तुम्हाला बऱ्याच वेळेस मी दाखवलेलं आहे, त्यांच्या देवघरामध्ये बाप्पांची मूर्ती असते. तर माहेरी सारखे बाप्पा आम्ही बघायचो, त्यांची पूजा करायचो, ती एक आवड निर्माण झालेली होती. त्यामुळे मग मला पण वाटायचं का माझ्या घरात पण बाप्पा असावे, कारण माझ्या मामाच्या घरी, मावशींच्या घरी सुद्धा आहे. आणि आईच्या घरी आईला मुलगा होत नव्हता, म्हणजे सागर भाऊ, तर मुलगा होण्यासाठी आईने बाप्पांना ठेवलं होतं घरामध्ये. मग बाप्पा घरात ठेवल्यानंतर सागर दादा झाला आणि त्यानंतर आईने मग बाप्पांना कायम घरातच ठेवलं, विसर्जन केलंच नाही. म्हणून मग माझ्या मनात होतं, माझं काही असं नव्हतं, नवस वगैरे काही नव्हता किंवा काही मी बोलली नव्हती, पण माझी एक मनात श्रद्धा होती, भक्ती बाप्पांविषयी की आपल्या घरात पण असावे, मला पूजा, बाप्पांची सेवा करायला आवडायचं म्हणून. म्हणून मग मी ठेवून घेतलं बाप्पांना. आणि ज्या दिवसापासून आमच्या घरात बाप्पा ठेवले त्या दिवसापासून म्हणजे खूप काही चांगलं झालं, माझी प्रगती झाली, घरातलं सर्व काही वातावरण छान होत गेलं. आमची काही काही कामं अडकलेली होती ती कामं पण आमची सर्व काही नीट झाली. घरामध्ये पैसा अडका टिकून राहायला लागला, तर सर्व व्यवस्थित झालं. आणि एकदा दोनदा मी असंच बाप्पांना काही काही बोलायची, काही काही म्हणायची. जर कधी मला काही वाटलं, काही संकट आलं तर मी ते बाप्पांना सांगायचे आणि लगेच इच्छा पूर्ण व्हायची माझी, मला जर काही पाहिजे असेल तर. मग तो एक मला अनुभव येत गेला की आपण जे पण बाप्पांना सांगतो ते बाप्पा करतात, होतात. म्हणजे एक मनामध्ये अशी माझी श्रद्धा निर्माण झाली की बाप्पा आपलं ऐकतात. आणि मी असंच एकदा दोनदा सांगितलं व्हिडिओमध्ये की मी जे काही बोलते ते बाप्पा ऐकतात, पूर्ण होते माझी इच्छा. तर त्यामुळे बऱ्याच ताईंनी फोनपे केले पैसे की बाप्पांना प्रसाद द्या, आमची इच्छा सांगा. आणि बऱ्याच ताईंना तो अनुभव पण आला की व्हिडिओमधूनच काही काही ताई आहे ना बाप्पांना बोलत असतात आणि त्यांची इच्छा पूर्ण होते. कधी कधी मला बऱ्याच ताई व्हॉट्सअपला मेसेज करतात किंवा कॉल करून सांगतात, त्यांना बोलायचं असतं माझ्याशी. तर राहुलचा फोन नंबर आहेच ना राहुलचा, तर त्यावरती कधी कधी मला त्या कॉल करतात, सांगत असतात, त्यांचे अनुभव सांगत असतात. तर मला पण कधी कधी असं वाटतं की आपलं ऐकतात तर तसं बाप्पा सर्व बाकीच्यांचं पण ऐकतात. तर बऱ्याच जणांना अनुभव आलेला आहे, म्हणून मग मला बऱ्याच ताई फोनपे करतात. तर पैसे घेतल्यानंतर मी त्या पैशामध्ये प्रसादच आणत असते बाप्पांसाठी, मोदक किंवा पेढे असं आणत असते.
आणि दर चतुर्थीलाच मग मी म्हटलं एकदम सर्वांचा प्रसाद बाप्पांना देऊ असं ठरवते मी. पण एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या मला आत्ता मागे की सर्वजण मला पैसे फोनपे करतात आणि प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये जर बाप्पांना प्रसाद ठेवला तरी बाप्पा ऐकतील तुमचं. हे पण बरोबर आहे, कारण त्या ताई पण जे बोलल्या ते मला पण पटलं की तुम्ही तुमच्या घरातल्या बाप्पांना जरी बोलल्या तरी तुमची इच्छा पूर्ण होईल. असं नाही की माझ्याच बाप्पांना तुम्ही बोला. आता माझे काय आणि तुमचे काय, बाप्पा एकच असतात, बाप्पा काही वेगवेगळे नाही आहे. बाप्पांची फक्त रूप जास्त आहे, अनेक रूप आहे, पण बाप्पांची मूर्ती एकच असते आणि एकच असतात ते बाप्पा. त्यामुळे तुम्ही घरात जरी बोलल्या तरी तुमची इच्छा ऐकतील किंवा मग तुम्ही गोरगरिबांना जरी काही दान केलं तरी तुमची सर्व काही इच्छा बाप्पा ऐकतील, तुम्ही कुठेतरी काहीतरी पुण्य कमवाल असंच मला म्हणायचं आहे. कारण तुम्ही मला पैसे फोनपे करतात, मी मिठाईच्या दुकानातून खूप सारे पेढे मिठाई घेऊन येते, त्यामुळे मिठाईवाला श्रीमंत होतो. जर तुम्ही ते असे गोरगरीब असतात त्यांना दिलं काही घेऊन तर तुमचं कुठेतरी ते पैसे सफल होतील असं मला पण वाटतं. मागे माझे मिस्टर मला बोलले पण होते की एक डब्बा कर, सर्वांचे पैसे त्याच्यात ठेव आणि त्या पैशांमधून आहे ना काहीतरी वस्तू घेऊ बाप्पांसाठी आपण, एखादी काही चांदीचा टोप किंवा काही चांदीची वस्तू घेऊ, माळ घेऊ. तर असं पण आमच्या डोक्यात आलं होतं. पण कसं आहे, काही ताईंची इच्छा असते की 101 मोदकाचा नैवेद्यच दाखवा, पेढ्याचा प्रसादच दाखवा, लाडूचा प्रसाद दाखवा. त्यामुळे मग आम्हाला काही ते तसं करता आलं नाही. पण अजून पण बऱ्याच ताईंनी काहींनी मला पैसे पे केलेले, तर माझी अशी इच्छा आहे की सर्वांचे पैसे आल्यानंतर कुठेतरी अनाथ आश्रममध्ये लहान मुलांना काहीतरी घेऊन देऊ आपण, किंवा काही वृद्ध म्हातारे माणसं असतात अनाथ आश्रममध्ये किंवा रस्त्यावर काही गोरगरीब असतात त्यांना आपण काहीतरी देऊ, जेणेकरून त्यांना त्याचा उपयोग होईल, असं पण माझ्या कधी कधी डोक्यात यायचं. म्हणून म्हटलं चला तुमच्याशी त्याबद्दल थोडंसं बोलू की तुम्हाला काय वाटतं. चांगला म्हणजे ज्या ताईने मला जो सल्ला दिला तो मला चांगलाच वाटला. आपण मिठाई आणून बाप्पांना दाखवतो पण त्याचा फायदा मिठाईवाल्यालाच होणार आहे, तो तो श्रीमंत होतोय, त्याचे पेढे वगैरे सर्व आपण इथं ठेवतो बाप्पांसमोर आणि ते मग मी भाविकांना बाहेर लोकांनाच वाटते. आता त्या दिवशी मी वारकऱ्यांना वाटलं तर ते एक चांगलंच झालं. वारकऱ्यांना पण रोज काही वारकरी आपल्याला भेटणार नाही आहे. तर तुमची पण काय इच्छा आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आता तुम्हाला समजलंच असेल मी बाप्पांना वर्षभरासाठी घरामध्ये कसं ठेवलं. पण आता बऱ्याच ताईंना बाप्पांना घरात ठेवायचं असेल तर ते वर्षभरासाठी ठेवण्यासाठी काय करायचं, तर काही विशेष नाही, आपण 10 दिवसाचे बाप्पा जसे आणतो तसं आणायचं, घरामध्ये ब्राह्मणांना बोलवायचं, अभिषेक करायचा, पूजा करायची, सर्व काही विधीपूर्वक आपण जे काही स्थापना करतो ना बाप्पांची तशीच करायची आणि 10 दिवसानंतर बाप्पांना विसर्जन न करता घरात ठेवायचं. आणि पुढच्या वर्षी मग जेव्हा आपण बाप्पांची दुसरी मूर्ती आणू ना, नवीन बाप्पांची स्थापना करू ना, त्यावेळेस आपण आधीच्या बाप्पांचं विसर्जन करायचं.
एवढंच. आणि पुन्हा दुसऱ्या बाप्पांचं अभिषेक करून, पूजाविधी करून, सर्व काही करून स्थापना करायची. तर हा क्रम असा दरवर्षी चालूच ठेवायचा. आता आम्ही ह्या वर्षी नवीन बाप्पांना आणू आणि ह्या बाप्पांचं विसर्जन करू, असंच करतो आम्ही. आणि घरातलं वातावरण एकदम पॉझिटिव्ह ठेवायचं, सकारात्मकता घरामध्ये असली पाहिजे, आपले आचार विचार चांगले असले पाहिजे, आपलं मन चांगलं असलं पाहिजे. आपण देवाला घरात ठेवतोय म्हणून आपण चुकीच्या मार्गाने वागायचं नाही, कोणाचं म्हणजे काही वाईट करायचं नाही, कोणाचा तळतळाट घ्यायचा नाही, पाप करायचं नाही, आपल्या हातून सर्व काही चांगलं झालं पाहिजे. ह्या सर्व गोष्टी आपल्या डोक्यात असल्या पाहिजे, आपल्या मनात असल्या पाहिजे, तरच आपल्याला भगवंत त्याचं फळ देतो. हे पण लक्षात ठेवा. नुसतं आपण बोलतोय ना, आपली इच्छा पूर्ण झाली की नाही झाली याचा विचार करू नका. आता तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सर्व काही कळालं असेल. अजून काही प्रश्न असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल मी तुम्हाला. पण हा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.